नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हा आयोजित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये एकूण तीनशे पदे असणार आहे. तर याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा मित्रांनो, यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या समावेश आहे, जसे की भूत ट्रान्समिशन छत्रपती संभाजीनगर पाच जागा, यामध्ये ट्रेनिंग ऑपरेटरच्या जागा आहेत. नंतर असेंब्ली मशीन ऑपरेटर क्वालिटी वीस जागा आणि यामध्ये दहावी बारावी I T आयवाले विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. ठीक आहे, तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, नागपूर तर या जिल्ह्यातील कंपन्या पण आहे आणि अमरावतीतील एकूण बारा कंपन्यांचा समावेश या ठिकाणी आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. तुम्हाला पी डी एफ व्यवस्थित वाचावी लागेल. याची जी पात्रता जी आहे हे पदानुसार वेगवेगळी आहे. कोणाला दहावी पास मागितली आहे, कोणाला बारावी पास मागितली आहे, कोणाला डिप्लोमा मागितला आहे, कोणाला I T I मागितला आहे. तर पात्रता ही पदानुसार वेगवेगळी आहे. तर हे तुम्हाला पी डी एफ व्यवस्थित वाचावी लागेल आणि हे पी डी एफ वाचूनच तुम्हाला रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घ्यावा लागेल. तर ठीक आहे, तर दहावी पासवर या ठिकाणी डिलिव्हरी बॉयची पोस्ट आहे, नंतर ट्रेनिंग ऑपरेटरची पण आहे, नंतर फील्ड ऑफिसरची आहे दहावी बारावी पासवर, नंतर विमा सखी आहे दहावी पासवर. तर अशा प्रकारे पदे दिलेले आहे, वेगवेगळे दिलेले आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर तुम्हाला पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतरच अर्ज भरायचा. तुम्हाला जर पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल किंवा याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येत असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून पी डी एफ वाचू शकता. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला सहभाग घ्यायचा असेल तर तुम्हाला आपले समोर डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचे, आधार कार्डसोबत घेऊन जायचं, बायोडाटासोबत घेऊन जायचं आणि दोन पासपोर्ट साईजचे फोटो पण सोबत घेऊन जायचे. आणि सर्वात महत्त्वाचं एम्प्लॉयमेंट कार्ड. जर तुमच्याकडे एम्प्लॉयमेंट कार्ड नसेल तर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागेल. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी सहभाग घेऊ शकता. ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला लिंक आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हा रोजगार मेळावा जो आहे हा पंधरा जुलैला आहे सकाळी दहा वाजतापासून. लक्षात ठेवायचं, पंधरा जुलैला रो रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे सकाळी दहा वाजतापासून. आणि पत्ता जो आहे तो आहे सिकची रिसोर्ट, वलगाव, तालुका जिल्हा वलगाव. तर या सिक्सची रिसोर्टमध्ये वलगावला रोजगार मेळावा होणार आहे. लक्षात ठेवायचं, अमरावतीमध्ये रोजगार मेळावा नाही आहे, हा वलगावले होणार आहे सिक्सजी रिसोर्टमध्ये. जर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकत असाल तर तुम्ही यामध्ये सहभाग घेऊ शकता. ठीक आहे, पंधरा जुलैला सकाळी दहा वाजतापासून या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. एकूण तीनशे जागा आहे आणि यामध्ये आपल्या अमरावतीच्या बारा कंपन्यांचा समावेश आहे. ठीक आहे, दहावी बारावी I T I वगैरे झाला असेल तुम्ही यामध्ये सहभाग घेऊ शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला यासाठी पगार जो आहे हा कंपन्याच्या वेतन नियमानुसार दिला जाणार आहे. ठीक आहे, आठ हजार, दहा हजार, बारा हजार. पी डी एफ व्यवस्थित वाचायचे आणि नंतरच या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घ्यायचा. पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.